नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आज गाईचं महत्त्व आपल्या हिंदू धर्मात काय आहे, गोमातेला आपण एवढं महत्त्व का देतो हे आपण आज जाणून घेऊया. बघा, आपल्या हिंदू धर्मात गोमातेला खूप महत्त्व दिलं जातं. तिचं प्रत्येक गोमातेविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक व्यक्तीचा जन्म गाईचा पुत्र म्हणून होतो, म्हणून त्याला गोत्र आहे. प्रत्येक व्यक्तीला गोधुळीच्या वेळी लग्नाचा मुहूर्त हवा असतो. प्रत्येक व्यक्तीला मृत्यूनंतर गोलोक धामला जायचे असते. प्रत्येक जीवाला गोलोकवासात जायचे असते. वैतरणी पार करायची असते. विचार करा, प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आई गाईचा आधार, पण त्याच गायीची सेवा करायला वेळ मिळत नाही. गोमातेविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ज्या ठिकाणी गायमाता उभी राहून आनंदाने श्वास घेते तिथे वास्तुदोष संपतात. ज्या ठिकाणी गायमाता आनंदाने रडू लागते त्या ठिकाणी देव फुलांचा वर्षाव करतात. गायीच्या गळ्यात घंटा बांधावी. गायीच्या गळ्यात बांधलेली घंटा वाजवून गायीची आरती केली जाते. गायीची शेपटी डोक्यावर फिरून दृष्ट काढतात. गोमातेच्या खुरांमध्ये नागदेवताचा वास करते. गाई माता ज्या ठिकाणी फिरते त्या ठिकाणी साप आणि विंचू येत नाहीत. गाईच्या गोट्यात लक्ष्मी, गाईच्या उजव्या डोळ्यात सूर्य आणि डाव्या डोळ्यात चंद्रवास करतो. गाईच्या दुधात सोन्याचे तत्व आढळते, ज्यामुळे रोग होण्याची शक्यता कमीच असते. हनुमानजी मातेच्या शेपटीत राहतात. तर एखाद्या व्यक्तीला दृष्टीदोष असेल तर गाईच्या शेपटीला डोके लावल्याने दृष्टीविकारापासून मुक्ती मिळते. गाईच्या पाठीवर एक उंच वशिंड आहे, त्यात सूर्य केतू नाडी आहे. रोज सकाळी अर्धा तास गाईच्या पाठीवर हात फिरवल्याने रोग नष्ट होतात. गाईला चारा खायला दिल्याने तेहतीस प्रकारातील देवांना भोग अर्पण केले जातात. गाईचं दूध, तूप, लोणी, दही, शेण आणि हजारो गोमूत्र यापासून बनवलेले पंचगव्य हजारो रोगांवर औषध आहे. याच्या सेवनाने असाध्य रोग नष्ट होतात. ज्या व्यक्तीची भाग्यरेषा झोपलेली असेल त्यांनी गूळ तळहातात ठेवून <clears throat> गायमातेला जिभेने चाटल्यास, मातेच्या तळहातावर ठेवलेले गूळ चाटल्यास त्या व्यक्तीची झोपेची भाग्यरेषा उघडते असे म्हणतात. गाईच्या चार पायामध्ये प्रदक्षिणा केल्याने माणूस भयमुक्त होतो. महान विद्वान धर्मरक्षक गोकर्णजी महाराज यांचा जन्म गाईच्या पोटातून झाला होता.
देवदेवतांनी या पृथ्वीतलावर केवळ गाय मातेच्या सेवेसाठी अवतार घेतला आहे. गाय मातेने वासराला जन्म दिल्यावर पहिले दूध वंध्यत्व नसलेल्या स्त्रीला पाजल्याने तिचे वंध्यत्व संपते. निरोगी गायीचे दोन तोळे गोमूत्र दररोज सात पदरी कपड्यातून गाळून घेतल्यास सर्व रोग नाहीसे होतात. जो गाई मातेकडे प्रेमळ नजरेने पाहतो त्याला गायीची कृपा प्राप्त होते. काळ्या गायीची पूजा केल्याने नऊ ग्रह शांत राहतात. जे धर्माने गायीची पूजा करतात ते शत्रुदोषापासून मुक्त होतात. गाई हे फिरते मंदिर आहे. आपल्या सनातन धर्मात तेहतीस देवता आहेत. आपण दररोज तेहतीस प्रकारच्या देवतांच्या मंदिरात जाऊ शकत नाही, परंतु गायमातेच्या दर्शनाने सर्व देवता दिसतात. कोणतेही शुभकार्य रखडले असेल, वारंवार प्रयत्न करूनही यश मिळत नसेल तर गायीच्या कानात सांगा, ते रखडलेले काम होईल. गाय ही सर्व सुखाची दाता आहे. आई तू शाश्वत आहे, तुझे गुण शाश्वत. तुझ्या गुणाचे वर्णन करण्याएवढा मी सक्षम नाही. गोसेवा हाच खरा धर्म आहे. तर ही होती गोमातेविषयी थोडीशी माहिती. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.